सगळ्यांचं स्वागत आणि महत्त्वाच्या बातम्या आपण आता बघूयात. सुरुवातीला बातमी आहे पावसाच्या संदर्भातली. रत्नागिरीमधल्या संगमेश्वर तालुक्यामधल्या शास्त्री नदीला पूर आलेला आहे. फणसवणे, कळंबस्ते, नायरी, शृंगारपूर या गावांचा संपर्क सध्या तुटलेला बघायला मिळतोय. मुसळधार पावसामुळे या चार गावांचा संपर्क सध्या तुटलेला आहे. सध्या ratnagiri आणि raigad या दोन्ही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे इथल्या ज्या महत्त्वाच्या नद्या आहेत त्या दुथडी भरून वाहत आहेत. नद्यांचं पाणी सध्या पात्राच्या बाहेर सुद्धा आल्याचं आपण पाहतोय आणि शास्त्री नदीला पूर आल्याची ही स्थिती. सिंधुदुर्गामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस कोसळतोय. kankavali-asara मार्गावरती पाणी आलेलं आहे, त्यामुळे अर्थातच वाहतूक ठप्प झाली आहे. सिंधुदुर्गामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि सिंधुदुर्गामध्ये 15 ते 20 गावांचा संपर्क तुटलाय. तळकोकण आणि पश्चिम maharashtra यांना जोडणाऱ्या karul ghat मध्ये दरड कोसळली.